आज आम्ही कलेक्टर साहेबांना सकल मराठा समाजातर्फे निवेदन दिलेलं आहे दोन दिवसापूर्वी मनोज जरंगे भाऊ यांना सोशल मा मीडियाच्या माध्यमातून धमकी किंवा जिवे मारण्याची धमकी असे मेसेज येत आहेत तर हे आ, मेसेज त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलेलो आहोत आणि निवेदन देत आहोत खरं तर, तर बीड जिल्ह्यामध्ये हा प्रकार जास्त घडलेला आहे परवाच्या लोकसभेची जे निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पंकजा आणि धनुभाऊ मुंडे या दोघांना बी त्यांनी मनोज दा दादांना किंवा तुम्हाला फिरायचं आहे म्हणून सांगितलेलं आहे बीड जिल्ह्यामध्ये पण त्यांना पण संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांना पण फिरायचं आहे तरी आम्ही ते देन त्या निमित्तानं की निवेदन देण्यासाठी आलेलो आहे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे मुख्यमंत्र्यांना निवेदन देतोय सगळं मराठा समाज नांदेड मागे आम्ही पाहिलं मागच्या दोन दिवसापासून कुठेतरी लोकसभेचा निवडणुकीचा राग मनात घेऊन बीड जिल्ह्यामध्ये मराठा बांधवावर काही अन्याय होताना आपल्याला होता, दिसून येतात तसंच संघर्ष माननीय दादा जरांगे यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून काही समाजकंटकांनी धमक्या दिल्या तर त्यासाठी आम्ही शासनाकडे आई मागणी करतोय की मनोज दादा जरांगे यांना झेड शासनाने झेडपला सुरक्षा पुरवावी व ज्यांनी कोणी ह्या धमक्या देण्याचा प्रकार केलाय त्यांच्या त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात